ए चल लवकर लवकर, चल लवकर भाड्या चल.
एवढा उशीर केला दादाला तर तुम्हाला ट्रक पाहिलं किती तापला असं.
लाव हात. तुला काय नाही होत, तुला काय नाही होत, लाव. पाणी आहे का? पाणी आण. तुम्हाला गार पाणी आणले प्यायला मी, बॉटल आणले. ए उधर किधर?
ए ते खा ए ते ट्रॉली मागं लावायची.
या सगळ्यांचा मोबाईल पुढे ना एक दिवशी मी. पर की भाड्या जरा मारलात सोन्या सर, मारलात. कसं निघलं? डोकंच वापरायचं नाही. ए कचरा साफ कर. शिवाय देऊ नका, ए शिवाय देऊ नका, मा कष्ट वाढू नका. मग मी आहे तसा प्लॉट टाकणार आहे.
काय का लागलं होय? काय नाही तुला मध्ये मध्ये करतो का माधरचो तुझ्या इथे कोणी इथं पाहायला
तर चला आज ब्लॉगला सुरुवात झालेली आहे. ब्लॉगला मागाशी सुरुवात झालेली आहे, तुम्ही बघितलं असेल आतापर्यंत ट्रस बीस जोडायचे व्हिडिओ वगैरे. तर आता आपण पुढे चाललेलो आहे. आपल्याला आता आज दोन चार ऑर्डर आहेत आपल्याला, पण एका ऑर्डरवर जाणार आहे आपण आज. आज आपल्याला मांडव टाळ्याचं काम आहे, मित्राचंच आहे, तिथं जाणार आहे आपण. आणि पहिलं कार्यालयात आपल्या चुलत भावाचा साखरपुडा आहे, तो अटेंड करू आणि मग पुढचं पुढं आपण बघू नियोजन. मग नाही साखरपुडा आहे. ओके बाय, ओ ओ ओके ओके. हे काय रे, हे फुगा फोडू का जरा? लावले नाही आला का? हा
त्यांना काढायला सांगतो आम्ही पहिले दुसरं करतो तोवर.
मी गुंड्या लावतोय काळ्या.
ते मी काढतो.
नको नको काढू.
काय बाईक तेवढी काळजी घेणार नाही.
होय.
ते का केसात का गाडी घातली? दातात ना.
दोन्ही साईडला आहे कोंबड्याच्या कार्ट. आयो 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 आयो.
बाया जवळ आला तर किस करायची इच्छा होती डायरेक्ट.
काय प्रकारे आपलं लाईट लावायचं काम झालेलं आहे आणि चिंतामणी वॉलवाले आलेले आहेत, वॉल लावून झालेले आहे की. आणि सोन्या लयच भाव खातोय, लयच गाडी पळवतोय, लयच म्हणजे लयच डेअरिंग करतो, डॅशिंग करतो. भाईनी एक साईड ताब्यात घेतले, राहुल्याने एक साईड ताब्यात घेतले. अशा प्रकारे राहुल आता सोन्या उतरत आहे आणि आता सोन्या दपादप धपाधप धपाधप दहा मिनिटात सगळं मटेरियल लावणार आहे. सोन्याचा सोन्याला गरम झालेलं आहे, सोन्याच्या अंगातून पाणी पाणी गळतंय, तरी सोन्या असला नाद खुळा आता वर चढणार आहे. सोन्याचा नाद नाही करायचा. सोन्या सोन्या हा पाणी पिऊ दे मग डबल एनर्जीला जास्त तरी बॉटल आणायच्या ना. अशा प्रकारे आमचा डोम कावळा वर बसलेला आहे. काव काव कावळ्या कावळा बडे. तिकडे काम थांब चाललंय, पाहू शकता. उन्हात झाडाच्या सावलीला बसले. कोणचा आई घातले आता हलवायचं होय परत.
प्लॅन चेंज तिकडे घेऊ आपण.
हे बघा बिनकामाचं नवरदेवाचं कलर
काय आता कामाचं कामाचं चाललंय की आता इथं
जेसीबी वर लावू म्हणतो तुम्ही आपण.
ऐका ना,
काय जेसीबीवर लावायचं का?
जेसीबीचा मालक शॉपला नसता का?
ऐका ना, ते तिथे घ्यायचे आपल्याला.
कॅन्सल कर, चल आता जेसीबी गाडी
नाही इथंच लावायचं आता.
बारीक कुठे तिथे
अहो बारीक पडते राव, ऐका.
हा तिकडे कसं नेणार आपण?
टेलर हालतो की
केलं हलतो ना.
कुठून येणार
हे काय येत नाही घ्यायचं वर, येत नाही पण तिकडे न्यायचं आपल्याला, असा विषय आहे.
येत नाही, वर घ्यायचा टेलर वरून घेतो आम्ही बरोबर.
ताते.
नवरदेव
हे नवरदेवाचा मेन कलावर आहे बिनकामाचा.
बिनकामी असं नको रे बोलू, बिनकामी आम्हाला.
मग तसं नाही रे, बिनकामी म्हणजे इथं काय करतोय तेव्हा तू?
ते तुमची लाईट लावली ते बघायला आलतो.
परत ते तेवढं आपल्याला इकडे घ्यायचे ते सांगा.
हा जोडू दे की त्यानं, जोडून होते, जोडून झाले हो.
साऊंड लावायच्या आधी इथं घे
स्क्रीन पडत नाही तर
नाही काय होत. अरे लगा मिरवणूक करतो ट्रॉलीमध्ये आम्ही, तुला काय तेवढे होणार तेव्हा, बरोबर का नाही? मिरवणूक होत्या सगळ्या.
लॉकर
लॉग चालू आहे शेट.
भाऊ युट्यूबला टाकणार ना तुला, तू फेमस झाला पाहिजे ना. मग ते नवरदेव काय
पॅक करून टाक धीरज आंबेकर.
नवरदेवाला
रात्रभर झोपला नाही बाबा, आमच्याबरोबरच होता.
कुठे हिंडत होता?
हा
कुठे फिरत होता?
बारापर्यंत एकत्र होत रात्री तर.
हा तुम्ही गेल्यानंतर मी होतो त्याच्याबरोबर. एक मित्र गेला, दुसरा मित्र नको होय.
कुठे हिंडवलं रे तुला?
उशीर आला.
आणि नवरदेवाने ट्रॅली लावून लावून आम्हाला डम्पिंग टेलर लावून दिलाय, म्हणजे पलटी पडू द्या आमचं सगळं मटेरियल.
जेसीबी वर लावायचं ना.
मी काय म्हणलं रात्री, मी आहे का जेसीबी?
हो तिथं लाव म्हणत डायरेक्ट.
मी वर गॅलरीतून लावणार होतो.
मी म्हणलं होतं की लाव
पुढं डायरेक्ट ना.
ही माझी पोरं सपोर्ट नाही केला माझ्या पोरं, नाही तर मी रात्रीत मटेरियल लावून गेलो असतो वर गॅलरीत. नंतर टू पेटली की आपली स्क्रीन पण आहे, मग प्लॅन कॅन्सल.
चेंज बरं.
मग काय आमचं मटेरियल जोडून होत आलेलं आहे आता. आमचा राहुल भाऊ लय फास्ट काम करतोय, ऊन लागल्यामुळे चमकतोय चमचम. काम चाललं सगळं.
प्रत्येक शेट उभं राहतो का नाही?
उरकले ना प्रोडक्ट मटेरियल. कुठे बाकीचं पब्लिक? आपणच येतं फक्त.
गाडीत बसला ना तो.
कुठं बसल्यात? गरम व्हायला लागला असेल लगेच त्यांना.
चार्जिंग लावलं, चार्जिंग
चार्जिंगला साठी चालला असेल.
तो कॉड दिला नाही त्याला आणि काय.
लोगों का बेल खाने का, बेल चाय पिया, अभी फिर काम पे जाने का हम, बराबर ना?
थांब रे, इज्जत घालत नको.
काळू बोले कू. लोक चला पटापट. राहुल शेट पहिला केवढा आता एवढा, आता एवढा एवढा, आणि नुसतं हाईटने पण वाढलाय, डिरीने पण वाढलाय. पॉम पॉम लगा तू चार पोरांचा बाप वाटायला लागलाय मोगल्या. त्या समीर कोण शिक जरा, समीरला ते थोडंफार उसणं बासणं. हा चला समीर शेट, झालं का आपलं? घ्या रिवर्स मध्ये लावून, म्हणजे आम्ही लांब लांब जोडायला. आणि जेंटसेटचं कनेक्शन करून गेलं लगेच. हा म्हणजे तुमचं मशीन ठेवस तोपर्यंत आमचं सेटिंग होईल. जेनसेट चालू करून द्या फक्त.
साऊंड चालू झालं ना, कळत नाही
कळत नाही आमची मग डोके आल.
त्यामुळे बाकी
कुठं दादा शार्प आडत?
हा आता मी ओढले बाबा बाहेर, तिकडची आडती, तिकडची पलीकडे साईडची.
ही शार्प नाही आडत.
काकाचं सगळं झालेलं आहे.
झालं का सगळं शेट? आता आपलं घेऊ. त्यांना म्हणलं, तेच म्हणलं जेनसेट कनेक्शन चालू करून द्या, आम्ही आम चालू करतो. हा हो घ्या साईडला, चला आपली पेटी. एस एम थ्री ऑडिओ. काळू बोल. ऊ
काय डोकं खात
ओ भैया, गॅरेट उतरून घ्या आणि वायरिंग करून घ्या. वर वर वरच्या वायरिंग लावून घ्या.
ए वांडू नका. ए अरे हे अरे कंटेन भेटलं मला. हा ना एकमेकाला रक्त काढा बार.
म्हणून पण घ्यायचा दहा
ते काय तिथं कोपऱ्यात यायचं कडला.
तुला दिसणार ना तिथून तिथं नाही दिसणार, मी तुला तेच म्हणतो.
हा त्याच्यामुळेच म्हणलं कडला घे. ही आपली आपली ती गाडी का, ती गाडी का आपली तिथं गाडी अशी लाव बघ तिथं, म्हणजे बसता पण येईल रे जरा, टेकवायला येईल. कळलं का तुला?
गाडी अशी लावून म्हणतोय.
काय म्हणला? सांगितलं की अं, आठ वाजेपर्यंत देतो म्हणला.
लवकर चालू होणार आहे. काय बादशाह कंपनी? हा तिकडे बघा, साऊंड चालू होईल आता. आला आला आला, कनेक्शन आलं. आलं का व्होल्टेज बरोबर? हा आलं की.
आपण आपण सुरुवात केली मांडव बाळे.
ब्लाइंडर चालू कर, ब्लाइंडर चालू कर, ब्लाइंडर चालू कर.
आपण नाही घाबरत, आपण कुणालाच नाही घाबरत, कुणालाच नाही घाबरत.